मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे Unique Information Hub या आपल्या यूट्यूब चॅनलवर. फक्त 3 दिवसामध्ये कसलाही मूळव्याध समूळ नष्ट करण्याची ताकद आपल्या या उपायामध्ये आहे. मित्रांनो, याकरता आपण अनेक प्रकारची औषधी घेतली असतील तरीसुद्धा जर आपला मूळव्याध बसत नसेल, हा त्रास जर कमी होत नसेल आणि डॉक्टर जर तुम्हाला ऑपरेशन करण्याचा सल्ला देत असतील तर तत्पूर्वी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला 3 उपाय देणार आहेत. या 3 उपायाचा जर वापर आपण केला तर आपल्याला पूर्ण जीवनामध्ये कधीही मूळव्याध होणार नाही आणि मूळव्याध झाल्याच्या नंतर तुम्हाला जो आता त्रास सुरू आहे तो त्रास तुम्हाला होणार नाही आणि मूळव्याध हा समूळ नष्ट होईल. तर तत्पूर्वी मित्रांनो आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे, जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. तर जाणून घेऊया या 3 उपायाबद्दल. मित्रांनो, इथे आपण बघू शकता हा प्रथम उपाय आहे आणि हा कसा करायचा आहे, याचा वापर कसा करायचा आहे ते सुद्धा मी आपल्याला सांगणार आहे. इथे आपल्याला पेरू दिसत आहे. मित्रांनो, पेरू, सेंधा नमक आणि हे आहे नारळ आपण जे सोलतो त्याच्यानंतर वरचं जे टरफलं असतात त्याचा भुसा. तर मित्रांनो, या 3 साधनाच्या माध्यमातून आपल्याला प्रथम जे इलाज आहे तो करायचा आहे. तर इथे बघू शकता हा पेरू आहे आणि या पेरूचं अनन्यसाधारण महत्त्व मित्रांनो आपल्या सर्व मानवजातीकरता आहे. याचे फायदे जर आपण वाचलेत तर आपल्याला लक्षात येईल की पेरू हे अमृत सम आहे. मित्रांनो, याचा सेवन आपण नेहमी केलं पाहिजेत. याचे बरेचसे फायदे आहेत, परंतु मूळव्याधीसाठी खास करून याचा फायदा आपल्या सर्वांना आहे. तर काय करायचं आहे, अशा प्रकारचा मीडियम साईजचा आणि जास्त पिकला नाही आणि जास्त कच्चा नाही अशा स्वरूपाचा पेरू आपण घ्यायचा आहे. त्या पेरूचे 2 ते 3 भाग करायचे आहेत आणि या 2 ते 3 भागावर आपल्याला याचा वापर करायचा आहे. हा जो नारळाचा भुसा आपल्याला दिसत आहे तो आपण मित्रांनो जाळून टाकायचा आहे. जाळत असताना यामध्ये कोणत्याही प्रकारचं मिश्रण टाकायचं नाही, काडी टाकायची नाही, कागद टाकायची नाही. फक्त फक्त नारळाचा जो वरचा टरफल आहे, नारळी ज्याला आपण म्हणतो, ती जाळायची आहे आणि त्याच्यापासून राख बनवायची आहे. आणि ही राख नंतर वस्त्रगाळ करायची आहे, गाळून घ्यायची आहे. आणि गाळून घेतल्याच्या नंतर एक चिमूटभर, म्हणजेच आपल्या चिमटीमध्ये जेवढी राख बसेल तेवढी राख आणि एक चिमूटभर आपण हे सेंध मीठ घ्यायचं आहे. सेंध मीठ हे खूप महत्त्वाचं आहे याच्याकरता. हे दोन्ही चिमूट चिमूटभर घ्यायचं आहे, दोन्ही मिक्स करायचं आहे. दोन्ही मिक्स केल्याच्या नंतर या पेरूच्या ज्या फोडी आपण 3-4 केलेल्या आहेत त्या फोडीवर हलक्या हाताने चारू बाजूने लावायचा आहे आणि हा पेरू रोज सकाळी अंशापोटी 3 दिवस लगातार खायचा आहे आणि यानंतर अर्ध्या तासाने आपल्याला कॉफी, चहा, नाश्ता जो काही करायचा आहे तो आपण करू शकता. अशा प्रकारे 3 दिवस हा उपाय करायचा आहे. तुम्हाला लगेच याचा परिणाम दुसऱ्या दिवसापासून दिसेल. 3 दिवस झाल्याच्या नंतर मित्रांनो काय करायचं आहे, 3 दिवस झाल्याच्या नंतर पुढचा जो उपाय आहे तो सुद्धा आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. यासाठी आपण वापरणार आहोत केळी. पिकलेली केळी ही घ्यायची आहे आणि हा जो आपल्याला कपूर दिसतोय हा भीमसेनी कपूर आहे. मित्रांनो, आयुर्वेदिक औषधी मिळणाऱ्या दुकानामध्ये हा कपूर मिळतो, भीमसेनी कपूर. आणि हा कपूर आपल्या साध्या कपूरापेक्षा आयुर्वेदामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वापरला जातो आणि याचे महत्त्वसुद्धा खूप जास्त आहे. तर काय करायचं आहे, रोज सकाळी पुढचे 3 दिवस एक केळ घ्यायचा आहे आणि या एक केळामध्ये याची हरभऱ्या एवढी एक वडी या एक केळामध्ये बारीक पावडर करून टाकायची आहे. कमीत कमी हरभऱ्याच्या साईजची आपण एक वडी घ्यायची आहे, ती बारीक पावडर बनवायची आहे आणि या केळाच्या मध्ये टाकून द्यायची आहे सकाळी आणि ते केळ अंशापोटी खायचं आहे. आणि याच्यानंतर अर्ध्या तासाने आपण नाश्ता, पाणी, चहा, कॉफी करू शकता. असं हे 3 दिवस करायचं आहे. म्हणजेच पहिले 3 दिवस हा पहिला उपाय, पुढचे 3 दिवस हा उपाय करायचा आहे. आणि मित्रांनो, कमीत कमी 1 महिना आपण काय करायचं आहे, म्हणजे हे जे अंजीर आपल्याला दिसत आहेत हे रोज रात्री 1 गिलास पाण्यामध्ये 1 किंवा 2 अंजीर आपण भिजू टाकायचे आहेत. भिजू टाकल्याच्या नंतर रोज सकाळी उठल्याच्या नंतर हे पाणी पियायचं आहे आणि अंजीर खाऊन टाकायचे आहेत. बघा, समूळ तुमची मूळव्याध नष्ट होईल, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा डायजेशनचा प्रॉब्लेम होणार नाही, आपली पचनक्रिया ही चांगली राहील. त्याचबरोबर जेव्हा आपण स्वच्छास जातो त्यावेळेस कोणाला अर्धा अर्धा तास बसावं लागतं तरीसुद्धा त्याचं स्वच्छ होत नाही, त्यांची संडास साफ होत नाही. तर ह्या सर्व समस्याचं निराकरण या उपायाच्या माध्यमातून होईल. कोणाला रक्त पडतं, कोणाला बराचसा त्रास होतो, स्वच्छास आल्याच्या नंतर 15 ते 20 मिनटं चांगल्या स्थितीमध्ये तो माणूस एका जागेवर बसू शकत नाही, अशा प्रकारची त्याची कंडिशन होते, बराचशी आग होते. तर या सर्व गोष्टीचं समाधान या उपायाच्या माध्यमातून मित्रांनो होतं. त्यामुळे हा उपाय आपण नक्की करायचा आहे आणि आपल्याला हा उपाय केल्याच्या नंतर कसं वाटलं ते कमेंटच्या माध्यमातून आपल्याला कळवायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा उपाय आपण नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी मात्र विसरू नका. या उपायाबद्दल तुम्हाला काही शंका असतील, प्रश्न असतील तर कमेंट्स करा, जेणेकरून आपल्या शंकेचं समाधान केलं जाईल. धन्यवाद.